बरं संगीता.
हा, बोला ना.
अगं आपण चाललोय.
हा.
पैसे भरपूर घेतलेत.
हा हा.
पण आपण इकडे कुठं चाललोय तुला माहित आहे?
कुठे?
अगं इकडं अशा जोड्याची जोड्या येतात, नव्या जुन्या नव्या जुन्या, म्हाताऱ्या कोताऱ्या.
हा का, कशासाठी?
आणि मजा करायला.
हो का?
आणि इतकी मजा तिथं तर कोणत्याही रूममध्ये जर गेलं ना तर जोडी जोडी दिसणार.
हा. हा हा हा.
आणि काही काही पळून आलेले आहेत.
हो का?
हा.
पण आपण तर लग्न केलेलं आहे ना.
नाही, आपण लग्न केलेले आहे.
मग?
फक्त तुला एक सांगतो, कुणाकडे बघायचं नाही.
हा. नाही हो, नाही.
कारण मी पडलो म्हातारा माणूस आणि तू पडलं जा फुल जसं.
हा हा. हो.
एखाद्या वेळेस जर का एखाद्याचं मन फिरलं का म्हाताऱ्याचं हा.
हा. गेलं. नाही हो, नाही, तसं काही नाही बरं का, चला.
तर अगं पण तुला पटवायला काही टाइम लागून द्यायचे नाही लोक.
ते तर आहे.
हा मग.
हो. ते तर आहेच, बरोबर आहे.
तर लोक लय विचित्र आहे ना.
पण मी नाही ना तसली.
अगं पण माझं नशीब मोठं असल्यामुळं मला इतकी छान बायको भेटली ना, इतका खुश आहे मी.
हा. हम्म. हो का? मी पण खुश आहे बरं का.
अगं खरं ना?
हो.
आणि दुसरं असं का
हा.
आईला या डांगऱ्याने एवढी भारी बायको केली आणि इथं 32 वय झालंय माझं, अजून मला एक पोरगी भेटेना. आता याच्या हातपाय काय चालणार आहे का? हा, याच्या सगळ्या गुडघ्याच्या वाट्या सरकल्या आणि तरी याने बायको केली एवढी भारी. हेट, झाड जिंदगी झाली आपली. हे.
त्या आईला दीड महिना झाला, एक कस्टमर येईना. फार वड्याला माग झालं. काय झाले का, काही नजर लागली आपल्या खोल्याला का काय झाले, काही समजेनाच.
जय रे. राम राम.
जय हरी. राम राम.
कस काय? मी काय म्हणतो, ओ हो.
जय.
हे का बरं असं?
आमचं पद्धत आहे, पद्धत.
नाही नाही, ही पद्धत अशी काय पद्धत?
कोणी माणूस आला ना त्याचा आदर सत्कार करणे हे आमचं कर्तव्य
हं. आपण मग तिला फुल दिलं ना मला.
आहे. तुम्हाला चुना दिला ना.
चुना लावू का?
मी चुना लावणार आहे ना.
हो, पण मग एक काम करा.
छान आहे ना?
ए अगं त्यांना कशाला विचारते?
तुम्हाला विचारते हो, छान आहे ना?
हा शाने.
बरं, कुठले तुम्ही?
आम्ही तिकडचेच, पाथर्डी तालुका.
इकडं का आले?
हनुमानला.
इकडं का आले?
हनुमानला आलो, हनुमान.
हनीमून?
हा.
तुमचा?
हा.
या वयात?
वयात मध्ये काय, हे शरीर म्हातार झालं, जीव म्हातार आहे का? हा?
ही कोण आहे?
बायको.
मंडळी आहे माझी. बायको बायको.
बायको आहे?
हा.
वा वा, छान आहे.
हा? अरे तू कोण पसंत करणार?
छान आहे म्हणून.
अय, अरे काय माणूस आहे बा. मी काय विचारतोय?
काय आवर पटापट, तुम्हाला काय बोलावं?
आम्हाला रूम पाहिजे, रूम.
कस्टमरचे फोन येऊन राहिले मला.
हा?
कस्टमरचे फोन येऊन राहिले.
हा, ते कष्ट करताना आम्ही मोकार हिंडतो का?
तुम्हाला काय पाहिजे? रूम पाहिजे ना?
हा, रूम पाहिजे.
त्याचं रेट माहिती काय?
हा?
700 रुपये भाडे तासी.
700?
हम्म.
इकडून या ना, इकडून येऊन बोला ना.
किती महिन्याचं?
या इथून बोला.
हं?
किती महिन्याचं?
एक तासाचं.
काय ते?
700 रुपये.
त्याच्यात सोय काय काय आहे?
सगळं आहे. तीन गोदाड्या आणि एक चादर आहे, पांघरा आहे, एक उशी.
हा. बायका भेटत का त्याच्यात?
हं? नाही, बायका नाही भेटत.
अहो, मग म्हणजे ह्या जर हरवल्या तर दुसऱ्या कुठून आणायच्या?
नाही नाही, ते तुमच्या तुम्ही पहा.
आणि मग 700 रुपये काय खीर आहे का?
आणि एक आहे, तुम्हाला गोदडे देतो, गोदडे मुतू नका, गोदडे फाडू नका तर राहा, नाही तर मग काय तुम्ही काय गोदडे फाड तुमची गोदडे फाडू.
मी काय म्हणतो, ऐक ना, व्यवहार कोणाचा चालू आहे आपला?
हां.
मग पाच कोणाकडं?
हा, तुम्हाला बात आहे ना.
त्या काळ्या चष्म्यातून पाहू नको.
दिसतं ना मला.
हा,
हो, तुम्हाला पाहिजे असं पाहिजे चालले का?
काय
तुम्हाला खोली पाहिजे पाहण्यात दिले का म्हणलो?
अहो, पाहिजे खोली म्हणून आलोय.
मग खोली पाहिजे म्हणून तर आलो आम्ही. दे नंबर दे, ते चावी बिवी एक फुल.
आधी ठरवून घ्या, पैसे दे, पेमेंट दे.
हा हा, आधी पेमेंट राहतं का?
आधार कार्ड दाखवतो.
हा, आधार कार्ड हिच्याकडे आहे.
मग दाखव तिच्यावाला.
हे बॅगेत आहे,
नाही, आताच नाही दाखवते, बॅगेत आहे,
हं?
हे बॅगेत आहे.
मग खोलना बॅग खोलना दे ना आधार कार्ड.
ओ, हे बॅगेत नाहीये, दुसरी बॅग आहे तुमच्याकडे आहे का हो?
मग
दुसरी बॅग आहे, मागून फोन पे येणार आहे ती.
चेक करा बरं.
मग फोन पे आले का मग तुम्हाला फोन पे मध्ये टाकतो मग.
फोनवर आहे, दाखवू का?
नाही नाही, हा
फोनवर, मोबाईलवर आहे आधार कार्ड.
काय
हा चालेल ना.
दाखव ना.
थांबा हो.
हातले पटकन पुढं करतोय.
हे बघा, हे माझं आहे आणि हे यांचं.
हा, पाहिलं ना
थांबा ना बाय, पाहू दे ना.
मग.
अहो, फोट्यात काही वेगळे दिसणार आहे का मी? किती वेळ फोटो बघताय मग?
बाय तुमचं मोठं करून पाहू का?
ए
काय
हे आधार कार्ड
हा
बघा,
खूप मोठं होतं बघ बाई, जेवढं ताणवलं तेवढं ताणते, जेवढं ताणवलं तेवढं ताणत
हा,
काय
बाईचं.
अरे बाबा तुला घेणं काय पडलंय? जसा पगार असेल तेवढं काम कर.
हे खूप ताणलं बघ.
अरे बाबा दे चल, दे चल, दे चल चावी.
जास्त ताणू नका, लाई द्या इकडे.
अरे देतो ना, काही चावीचा काही धमा आहे का नाही तुला?
म्हणजे काय?
बरं मी काय होतो ऐका, तुम्हाला म्हणजे पाठवतो गोष्ट खरी, पण पाकिट बिकेट तुमच्या पदर आणा बरं का, कारण पाकिट संपले, कारण इडले रूम मध्ये
हा हा हा, कसले पाकिट कसले?
अहो, तुम्हाला काय करायचं एवढं पर्सनल आमचं?
पाकिट ते मुसके मुसके.
आम्हाला नाही काय लागत ते. चावी दे, चावी दे.
हा आता खिचाल मध्ये
ए तू काय, तू इथला आहे ना?
हा.
चावी द्या, आम्ही जातो आतमध्ये.
हा.
ए, तुम्ही आले लपडा करा ना, शिस्ती लपडा करा.
ए, तुला लफडं दिसतो का रे?
मग काय तुम्ही काय नावर बाग दिसता का? ए मरखा.
अरे नवरा बायकोने तो आधार कार्ड पाहिलं नाही का?
हे बघा, हे बघा.
कोणतं आधार कार्ड ते दुसरं नाव लिखत आहे.
आधार कार्ड. काय?
तुम्हाला गपचा आणि म्हणून करायचं करा, नाही तुम्ही आरडाओरडा केला ना तुम्हाला मिनिटात मी पोलिसाकडे देऊ शकतो लगेच.
हे बघ, तुझं स्थान कुठे आहे माहिती आहे का? दारात. दारात कोणाची जागा आहे माहिती आहे ना?
ठीक आहे, मला काय
वॉचमॅन.
गप आहे.
कुत्रा समजू? अरे कुत्रा समजतो का?
मग कुत्रं नाही तर काय? दारामध्ये कोण राहते?
करू का पोलीस स्टेशनला फोन?
हे पोलीस, पोलीस कोण आहे माहिती आहे का?
कोण आहे?
मी स्वतः पोलीस आहे.
हा पोलीस आहे. पोलीस एवढा एवढा राहतो का बट्टा वांग्या एवढा?
तू असू दे का पोलिसाचा ब्याव नको दाखवू. तू एक काम कर.
सिक्रेट पोलीस आहे ते, कोणाला माहित नसतं असं पोलीस आहे ते.
हो.
बरं तुम्ही इकडे थांबा, मी तिला जाऊ दाखवतो रूम मध्ये.
कोणला?
तिला हो,
मला कशाला एकटीला? नाही नाही, सोबत जाणार आम्ही.
तुला ते माझे सगळे साधन दाखवून देतो.
मला माहिती आहे.
कुठं काय, कुठं काय, कुठं कसे, कुठं कसे.
तुम्हाला द्यायचं का नाही रूम ते बोला, नाहीतर आम्ही बघतो दुसऱ्या ठिकाणी रूम.
एक काम कर भाऊ, तू खाली बस. हा, तुझी जागा ही आहे ना.
एक काम कर,
आणि त्या चष्मा काढून बोला, तुम्ही कोणाला बघता तेच कळत नाहीये.
परदेश परदेश जोड पालतं ना, तिने तिच्या आईला लय उत केला का असं येऊन
हा,
काय
तीन तीन गोदड्या पाडल्या तिने.
तेच सारखं सारखं बोलतोय.
त्यांनी कुत्रे खायला असतील, आम्ही माणसं आहे,
गोदड्या खाय आणि त्यांचे पाकिट पडले 10-15 तेवढं उचलून घ्या आधी.
आम्हाला काही गरज नाही.
अहो दुसऱ्यांचे पाकिट आम्ही कशाला उचलणार?
तुम्हाला वापरा, तुम्ही वापरा,
आम्हाला नकोय,
तुम्ही काय वेड आहे का? त्यांचे वापरलेले पाकिट वापरणार का आम्ही?
धुवून घ्या ना, काय फरक पडतो?
अहो चला दुसऱ्या ठिकाणी.
आम्हाला पाकिट वापरायची गरज नाही.
अरे तू थांब बस, तिला
नाही नाही, असं नाही.
हो
चल,
ए, तू चावी देतो का गपचीप?
तुम्हाला माहिती रूम दाखवतो, चला
आम्हाला नको दाखवू, चावी दे फक्त.
नाही, आम्ही दोघं येणार एकत्र.
चाल चाल मग चला
असं मी एक
चल चावी दे.
चल का लवकर चल.
ए तू चल पुढं.
वेड आहे का माणूस? हो येते मी, येते. हा चल
तर मी काय धाबा,
हा,
थांबा.
हा तुम्हाला झोपायला रूम आहे.
बरं
हे सर्व आम्हाला माहित आहे.
हो ऐका, बाथरूमचं इकडे, संडासचं तिकडे.
हा, ते आम्ही पाहून घेऊ जेव्हा
आणि ऐकून घ्या, मोर नका लय जाऊ वयामानानं वाग जरा. काय लय उतारला का तुमच्या खाली नाही काहीतरी रात्री जा तिच्या आईला ते परवा दिवशी एक जोड पाहिलं तिने सगळे कपडे ते करून टाकले चिकाट.
आम्हाला उशीर होतोय. चल, आम्हाला सगळं माहिती आहे. आम्ही काय काल परवा नाही जन्माला आलो.
याला का लय उतारलं काय?
78-80 वर्ष होतील. चल, पाहिलंय आम्ही सगळं.
दाखवलं ना रूम, जावा तुम्ही आता, निघा,
हा चल, पाहू नको, चल तो तो काम कर.
लावून घ्या दार व्यवस्थित बरं का. काय हां बोला ना.
संगीता, वा वा वा, काय रूम भेटला आपल्याला.
मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे.
हं? आणि हा रूम, एवढी मजा, बापरे.
हां
आपल्याकडे पैसे भरपूर आहे.
हो ना.
हां, आणि काय नशीब आहे आपलं.
हां हां. हम्म.
आणि माझ्या ह्या वयात एवढं सुंदर पाखरू भेटल्यावर, हां, बापरे, इंद्राला सुद्धा भेटणार नाही असं मला माझं माझं.
<laughs> हम्म.
आणि तुला पाहिलं ना इतकं समाधान होतं येडे. हं? तर आता आपल्याला काय करायचंय माहिती आहे का?
हो हो बोला ना.
इकडून कुठून उजेड वाटतोय.
नाही ना?
नाही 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 नाही, ते छोटस लाईट आहे ना बाथरूमला म्हणून.
नाही ना? बरं. आता आपल्याला काय करायचं माहिती आहे का?
हा, बोला ना.
आपला कार्यक्रम आवरला का खूप मजा करायची आपल्याला.
हा. हा हा हा.
आणि नाश्ता करायला बाहेर जायचं आपल्याला.
बाहेर जायचं आपल्याला. हो हो.
पण कधी?
सगळं झाल्यावर.
आपलं पूर्ण मजा झाल्यावर.
वर. हा हा हा, ते तर आहे ना.
हा.
मग
आणि एक काम करायचं का आपण कुणाच्या वाटेला जायचं नाही, कोणाच्या अडचणीतही पडायचं नाही आणि आणि कोणाला फसायचं नाही.
बोला ना. हं. हं, बरोबर आहे. हं.
हां, नाही तर मी पडलो एक म्हातारा माणूस.
हं. हो ना, ते तर आहे.
हां.
मग कसं होणार बाई?
आणि तू तर एकदम फुलपाखरू दिसते.
<laughs>
हां, गुलाबाचं फुल जसं दिसतंय ना. तर आता आपण असं करू.
हं. आता आपण प्रेमाचं बोलूया ना.
बरं.
मग किती झालं ते लोकांचं इकडचं तिकडचं? हं?
माझं कसं मत आहे, आता मला जास्त नको ना बोलायला.
हां, बोला ना.
अगं तू पण मदत कर ना.
हां, मी बोलते ना.
बोल, काय बोलती?
काय बोलू? ओ, तुम्हाला माहिती आहे का तो कसं बघत होता हो माझ्याकडे?
तो ना तो त्याला कुत्र्यात जमा केलं ना आपण.
हो? हं.
हं?
तर आहे.
दारात कोणाची जागा असते? कुत्र्याची. हं?
हो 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 हो.
मग कुत्र्यानं कुत्र्याजवळच राहावा की नाही? हं?
हो, ते तर आहे ना.
मग तर ते येड्यासारखं मी येतो मधी, कशाला येतो जख मारायला मधी?
मग. मग?
हां.
मधलं काम आपण आपलं करूया ना, त्याला त्याची काही गरज आहे का आपल्याला?
हां. आणि त्याच्याशी काही घेणं आहे का आपल्याला? हां, आपल्याला गरज नाही.
नाही, मग तेच तर आहे.
मग अगं ह्या बांगड्या 3 2 5 याच्यात.
हं. हो, याच्यात कमी झाल्या आणि याच्यात जास्त झालेली.
हं? का बरं?
<laughs> आता बघा ना, तुमच्या प्रेमात एवढी आंधळी झाली मी की मला बांगड्या पण कळत नाही कोणत्या हातात किती घातलेले म्हणून.
अगं संगीता, आता कवर बोलायचं?
हं.
हां, आपण किती बोलत राहिलो आपलं शरीर सुद्धा बोलायला म्हणतं ना.
हो, चल.
मग आता आपल्याला आराम करायचा.
हं.
हं?
हो, हो, ठीक आहे, चालेल.
हं.
चला.
मस्त झालं ना?
मस्त एकदम.
हं? खुश?
एकदम भारी.
माझं तुम्ही इकडं
ठीक आहे.
हं?
तुम्ही चालले कुठं?
आम्ही चाललो जेवण करायला, नाश्ता करायला.
नाश्ता करून येतो ना, लय भूक लागली आम्हाला.
हां.
आता मला नाश्ताच करायचं ना.
का?
करा ना मग तुम्ही.
मग मग इथंच करायचा.
नाही, तुमच्या बरोबर.
आमच्या बरोबर नाही चालणार.
का?
नाही.
का?
का म्हणजे?
आम्ही काय काय मगता गेले का?
म्हणजे तुम्ही एवढं रूमचं भाडा घेतला नाही लागता, तुम्हाला नाश्ता पण चारायचा का?
हां, आमच्याकडे नाही मिळणार.
काय हो तुम्ही?
नाही, त्या मानानं मात्र मानानं मस्त चालते बघ गाडी.
मग काय गाड्या काय बिगर आंबवण्याच्या का त्या?
गाडी म्हणजे कोणती गाडी म्हणते ते तर विचाराव.
<laughs> ती काय? <laughs>
शेजारची गाडी आपण ओळखून घेतो.
बरोबर.
बरं, एक काम करायचं.
बरं, येतो आम्ही नाश्त्याला बाबा.
हां.
ओ मॅडम, हे बघा ना.
अरे,
हे काय केलंय तुम्ही? अहो, द्या इथे.
हे काळे धंदे का बरं?
डिलीट करा.
शक्य का?
हा
डिलीट करा.
नाही नाही, शक्य का?
का?
शक्य काय म्हणजे?
अहो, तुम्ही रूमचं भाडं मागितलं, मी तुम्हाला भाडं दिलं ना.
भाडं देईल नाही, फक्त भाडं कबूल केलेले.
देणार ना मग भाडं, आम्ही कुठे पडून जातोय?
मी माझ्या रूमचं एक रुपया भाडं घेत नाही.
मग?
मग
हे बघा, प्रत्येक कस्टमर आले का मी त्यांना कोण काय भाडं घेत नाही.
हा.
ती शूट काढतो आणि ती शूट ओपतो.
मग एक काम करा ना, रूम बंद करा आणि ते व्हिडिओ शूटिंगचं काम चालू करा ना तुम्ही.
नाही नाही, पण मग मला जो मॅटर तो बाहेर दिसत नाही ना. पण तुम्ही गेले तर जाऊ शकतात.
मधल्या मॅटरचे व्हिडिओ चालू करा.
आता मी ना कस्टमरला फोन करतो.
हे सगळे
तुम्ही एक काम करा, व्हिडिओ डिलीट करा, व्हिडिओ डिलीट करा ना तुम्ही, व्हिडिओ डिलीट,
ए ए बाई, ए बाई, ए बाई, अंगाला नको जातो.
नाही नाही,
हा व्हिडिओ डिलीट करा तुम्ही.
ए बाई, अंगाला नको जाऊ, तुला सांगू तर.
तुम्हाला तुम्हाला काय वाटतं का नाही? तुम्ही कुशाल व्हिडिओ काढून घेतलेला आहे.
ते डिलीट करा पाहिजे, डिलीट डिलीट
अहो नाही होत डिलेट.
हा हा
मी करतो द्या.
अहो तुम्ही अहो अहो नाही
द्या, मी करते, मी करते, द्या द्या द्या.
नाही नाही, माझ्या बायकोकडे द्या.
होत, नाही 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 नाही. शांत बसायचं, मी बोलून ते ऐकायचं.
म्हणजे कोणी
तुम्ही शांत बसा, तुम्ही नका वरवर.
कशाला शांत बसा? इथे काय फुकट मध्ये नाही आलो आम्ही, पैसे देणार आहे.
पैसे देणार आहे?
तुमचे पैसे नका मला.
नाही नाही,
थांबा, मला फोन करू द्या, फोन करू द्या.
मग तुम्ही कुठे जाताय?
बाय, माझ्या रूमवर देऊन दादागिरी नाही करायची.
काय
मग तुम्ही असं करता का रूमवर आल्यावर?
शांत बसायचं.
हो,
कस्टमरला फोन करू राहिले.
ओ, फोन करू नका ना.
शांत बस, अंगाला हात लावून.
हो, ऐका ना, ऐका ना,
माझं ऐका ना.
थांबा, डोक्याला ताण नका देऊ, तुम्हाला सांगितलं ना.
अहो तुम्हाला 10-20 हजार रुपये
तुम्हाला काय पाहिजे ते सांगा ना. पैसे पाहिजे का तुम्हाला?
हे भाग
का इकडे बोलू
10-20?
नाही, एक काम करा.
7-8 पोरे तुला तुला आहे ना,
हां
तुला घेऊन जाते नाही लेट होती. जरा शांत बस एकदम.
हां, नाही नाही, तुम्ही एक काम करा, थांबा
हो, नाही नाही, असं करू नका तुम्ही. एक काम करा ना, 50.
हॅलो, थांब, हा फोन जरा.
ना. अहो तुम्हाला 10-5 हजार रुपये द्या, 50,000 रुपये देतो.
शांत बस, शांत बस पैसेवाल्या.
नाही नाही, ऐका ना.
हॅलो, ऐक ना, एक दोन क्लिप इतका भारी निघाले ना.
थोडं प्रेमाने बोलू आपण.
ओपन आहे, ओपन, डायरेक्ट ओपन.
हो माझं ऐका ना.
शांत बस. मी काय होतो, तर ते क्लिप तुम्हाला खूप पैसे भेटून जातील बरं का.
अहो,
हो ऐका ना.
जवळजवळ आहे ना, एक एक क्लिप आहे ना, एक 10-10 मिनिटाची क्लिप आहे.
असं करू नका ना. अहो, ऐका ना.
हो माझं ऐका ना. हो कृपा करा ना आमच्यावर. अहो
हा एकदम एकदम पाहिजे तसे क्लिप आहे.
अहो, तुम्हाला काय हवंय ते सांगा ना तुम्ही.
हो साहेब, आम्ही खेड्यातले माणसं.
तुमच्या पाया पडता, असं करू नका ना हो तुम्ही.
हो अहो खेड्यातले माणसं, तुम्हाला 50,000 रुपये देतो.
बरं बरं बरं. हा तुम्हाला करू का लगेच क्लिप व्हायरल करू का?
हो ऐका
मी ऐक ना, तुम्ही सगळे जगभर व्हायरल करा ना.
ऐका ना, ऐका ना,
बरं ठेवा.
हा, ऐका ना, ठेवा ना.
तुम्हाला 50,000 रुपये देतो, पण एवढं व्हायरस करू नका. हां हां
नाही, मी आजपर्यंत या रूमचं कधी भाडं घेतलेलं नाही, घेत सुद्धा नाही.
हां
अहो पण भाडं कुठे म्हणतोय मी? 50,000 काय कम
माझा बिझनेस आहे तो.
हं, हं, हं.
लफडं आलं मध्ये गेलं का त्यांची शूटिंग काढून घ्यायची आणि ती व्हायरल काय, पण ते मला खूप पैसे भेटतो. तुम्ही देऊन देऊन किती 700 रुपये भाडं, तुम्ही मला 1000 रुपये द्यायचे.
नाही, भाडं नाही, आम्ही तुम्हाला डायरेक्ट 50,000 म्हटलो ना.
नाही आता या या कामा तुम्हाला 5-25 हजार काय 50,000 रुपये
या काय क्लिपाचे मला 50 लाख रुपये भेटते. तुमच्या 50,000ला काय घेऊन बसते? तुमच्या मी 4 क्लिपा काढल्या.
आपण.
म्हणजे नेमकं तुम्हाला काय हवंय ते तरी सांगा तुम्ही.
हा तुम्हाला काय पाहिजे ते तरी बोला. हां
हा मग.
मला आहे ना ही हवी.
हो हो, असं काय बोलताय तुम्ही?
हां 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 काय? अहो बायको माझी.
नाही, जा जा जा, तुम्ही जा जा जा, तुम्ही बिंदास जाऊ शकतात, भाडं बिगर भाड्याचे जाऊ शकतात घरी.
अहो नाही नाही, काय
बापरे, आता काय करते?
जा जा.
उगाचच आले इथे, मी तुम्हाला म्हणत होते ना इथे नकोच म्हणून.
तुम्हाला जायचं तुम्ही जाऊ शकता, राहत राहू शकता, तुम्हाला नाश्ता करायचा तुम्ही नाश्ता करायला जाऊ शकता. मी काय तुमच्याबरोबर मी आलो, तुम्ही किती तुम्ही समजा 50 रुपये खाला, तुम्ही 20 रुपये खाला, तुम्ही इतके दमदाटी करता, तू वयामानानं वागा तुमचं.
माझं कसं मत आहे का माझा बर्फीचा तुकडा जर तुमच्याकडे द्यायचा म्हणलं तर माझं अंतकरण काय म्हणेल?
नाही मग आता बर्फीचा तुकडा जगभर दिसेल, जगभर हातामध्ये प्रत्येकाच्या बर्फी राहील, प्रत्येक जण बर्फी तोंडामध्ये घालते ना.
मी नाही करणार. मी असं त्यांच्यासोबत काही पण नाही करणार.
आता तुम्हाला आहे ना तुमचे नंबर आहे ना, तुमचा नंबर सुद्धा टाकून देतो, ॲड्रेस त्याच्यावर, तुम्हाला खूप फोन येतील.
हं. असं असं नका करू बरं का, असं करू नका,
हो प्लीज असं नका करू अहो, तुमच्या पाया पडते, असं नका करू.
नाही
नाही असं करू नका.
असं करू नका हो.
माझा बिझनेस आहे, तुला वाटलं तर येऊ शकते, नाही तर माझी काय आग्रह नाही.
काय करते?
काय करू मग मी आता?
अगं मग हे जग जाहीर होईल त्यापेक्षा मग एक ठिकाणी काहीतरी
पण ते केल्यानंतर तुम्ही व्हिडिओ तर डिलीट करणार ना?
हो हो निश्चित निश्चित
नाही, माझ्या हातात मोबाईल
दाखवणार नाही ना?
निश्चित.
देऊन व्हिडिओ डिलीट करायचं तुम्ही.
हां पर नाही आधी ते नाही, ते नाही.
एक काम करा, पहिले व्हिडिओ डिलीट करा.
नाही नाही,
मग कसं काय तुमच्यावर विश्वास ठेवायचा आम्ही?
आम्ही खोटं नाही बोलणार.
हा नाही, तुम्हाला विश्वास असेल तर तुम्ही जाऊ शकता, विश्वास असेल तर राहू शकता. माझा बिझनेस येतो, पटलं तर करा, नाही तर तुम्ही चालल्या जा.
हो हो,
काय नाही करणार ना, करणार नाही असं काय.
तुम्ही ते करू नये बी जर नाही डिलीट केलं पण हे कशावरून कशावरून?
हां हां फोन लगेच त्या ताबे देऊन ते सगळे हातात करून दिले बस.
हं. काय ग?
मग काय करणार आता, आपल्याकडे दुसरा काय पर्याय आहे का?
अगं पण मला सोडावं वाटत नाही.
जरा लांब लांब अंतर त्याचं सुद्धा मी व्हिडिओ काढू शकतो.
हां नाही असं नाही करू बरं.
ते पुढं कॅमेरा लावले पाहिजे त्यावर
बरं असं कर, मी आता काहीतरी आपल्याला
दिसला ना तो वरचा कॅमेरा दिसला ना? हा बा तुमचा हा सुद्धा एक व्हिडिओ क्लिप तयार झाली बा, तुम्ही गळ्यात हात टाकला ना तो तिकडे कॅमेरा लावले
हो मी का काहीतरी नाश्त्याला घेऊन येतो तोपर्यंत तुम्ही हो हं?
उरकून घेतो.
इथेच बसा ना तुम्ही, कशाला कुठे जाताय?
नाही तसं नाही, थोडा आरडाओरडा होईल ना, त्याचा जीव खालीवर होईल, त्याला म्हणा
आरडाओरडा का बरं आम्ही नाही केला, आम्ही
हा ते करणार.
नाही माझ्या होतो, मी आरडाओरडा करतोच.
असं आहे का?
आपला टॅम आहे ना थोडा लांब आहे ना, रेंज थोडी लांब आहे ना, रेंज वाढता वाढता वेळ लागतो.
इथेच बसा तुम्ही, कुठे जाणार?
जा मी काय म्हणतो, दोन चार पावडी घेऊन या, गुढी शेव आणा, काही बेळभात आणा, माझ्या वाट्याचं आणा.
हं. हं.
<laughs> लांब लांब कॅमेरा आहे बरं, कॅमेरा आहे, कॅमेरा ते कैद होतं कॅमेऱ्यामध्ये.
हं. पण मला जावं वाटत मला.
तुम्ही लटकू नका, तुम्हाला त्याच्यामध्ये येतं त्या आणखी किल्पा तयार होऊन राहिले तुमच्या.
हं.
मी मोबाईलमध्ये काढले पण कॅमेऱ्यातले निघणार नाही, जरा लांबून बोला. लटका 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 जा, बेळ बेळ घेऊन या.
लांबून बोला, लांबून बोला, जाऊ द्या.
येऊ
आणि एक तास जात येऊ नका, एक तासानंतर या.
एक तास?
हो लागतोच म्हणा. चल
पण तुम्ही हे चुकीचं करताय माहितीये का?
चुकीचं नाही ना, आणि तुम्ही कसं चांगलं करू राहिले.
चुकीचं करताय, बरोबर नाहीये.
आणि आता आरडाओरडा करायचा नाही, एक तास लागेल.
आला. मी 3-3.5 मिनिटात कार्यक्रम उरकला, हा एक तास होऊन गेलाय. माझ्या तुकड्या बर्फीच्या तुकड्याचं काय करतो आणि काय नाही. हा माझा जीव नुसता अर्धा अर्धा होऊन राहिला. एक तास होऊन गेला तरी हा बाबा निघाना. हा, अरे बापरे. आणि हे गुलाबाचं फूल माझं, हा काय करतो आणि काय नाही बिचारा. हां, अरे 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 अरे.
मस्त झाला बा कार्यक्रम.
हां मग लई टाईम
घामच लय चालला घाममध्ये.
लई टाईम लावला एवढा.
हा, मग आता ते घाम खूप घाम आलता मध्ये.
अरे बापरे, अरे बापरे.
बरं मी काय
ते व्हिडिओ डिलीट केला त्यांनी, मी बघितलंय.
केलं ना?
हा.
बर,
ये जा परत का
आता कशाला, चला हो तुम्ही चला.
तुला काय लई तकलीफ झाली?
हा तुम्ही चला.
बघा ये जा परत म्हणलो कधी आले
हं?
बोलू नका आमच्यासोबत.
हा हा हा, काही गरज नाही
परत ये जा म्हणलो कधी आले तर.
कशाला हा हा म्हणता त्याला.
आम्हाला बरं का. हा.